Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीतून पदाधिकाऱ्यांना काढले बाहेर. पालकमंत्री जयकुमार रावलांच्या अध्यक्षतेखाली झाली बैठक. जिल्ह्यासाठी चारशे एकोणसाठ कोटींच्या प्रारूप आराखड्यास मंजुरी. राज्यात नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या अध्यक्षतेखाली आज एक फेब्रुवारी रोजी जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. नवीन नियोजन भवनात झालेल्या या बैठकीबाबत साऱ्यांनाच उत्सुकता होती. आपल्या जिल्ह्याचे, आपल्या मातीतील आपला माणूस पालकमंत्री झाल्यामुळे नियोजन समितीच्या बैठकीत सहज बसता येईल असा समज राजकीय पदाधिकाऱ्यांचा होता. त्यामुळे सत्ताधारी पक्षासह विविध पक्षाचे पदाधिकारी सभागृहात येऊन बसले. परंतु लोकप्रतिनिधी, अधिकारी आणि नियोजन समितीच्या सदस्यांनी सभागृहात थांबावे आणि राजकीय पदाधिकारी आणि पत्रकारांनी सभागृहाबाहेर जावे असे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी सांगितले. त्यामुळे मोठ्या उत्साहाने आलेल्या राजकीय पदाधिकाऱ्यांना बैठक सुरू होण्याआधीच सभागृहाबाहेर पडावे लागले. आपला माणूस मंत्री असताना बाहेर पडावे लागल्याने त्यांचा चांगलाच हिरमोड झाला. नियोजन समितीच्या या बैठकीत जिल्ह्यासाठी चारशे अठ्ठावन्न कोटी छप्पन्न लाख रुपयाच्या प्रारूप आराखड्यास मंजुरी देण्यात आली. याशिवाय वन विभागाने पाचही विधानसभा क्षेत्रात ऑक्सिजन पार्क उभारावेत, वन्यजीव वाढीसाठी प्रयत्न करावे, सुलवाडे जामफळ लळिंग परिसरात इको टुरिझम बनवावेत, पर्यटन स्थळे विकसित करतानाच मत्स्य व्यवसायालाही चालना द्यावी, तसेच शेती, सिंचन, शिक्षण, क्रीडा, महिला बचत गट, वीज, ऐतिहासिक वास्तू आणि गडकिल्ल्यांची दुरुस्ती या विषयावर देखील बैठकीत चर्चा झाली. पालकमंत्री रावल यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीला आमदार अमरीशभाई पटेल, आमदार किशोर दराडे, आमदार काशीराम पावरा, आमदार मंजुळा गावित, आमदार अनुप अग्रवाल, आमदार राघवेंद्र पाटील, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, उपवन संरक्षक नितीन कुमार सिंग, जिल्हा नियोजन अधिकारी सी आर कनगरे, आदिवासी विभागाचे प्रकल्प अधिकारी प्रमोद पाटील यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.